एस टी प्रवर्गातून आरक्षणासाठी समिती नेमणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. ज्यांना पोटदुखी असते त्यांनी काढा प्यावा, दीपक केसरकरांनी शिवबाठाला सुनावले. शरद पवारांच्या टीकेला नारायण राणेंचं उत्तर, पवार चार वेळा मुख्यमंत्री होते, काय केलं, नारायण राणेंचा सवाल. दिशाहीन उद्धव महाराष्ट्राला काय दिशा दाखवणार, दसरा मेळाव्याच्या निमित्तानं शिवसेनेचा सवाल. जेवढं वजन तेवढं पटकन काम, हे न्यूटनचे बाप आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या अधिकाऱ्यांना टोमणे. भारत जगातील सर्वात जास्त डिजिटल व्यवहार करणारा देश, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते डिजिटल टॉवरचं लोकार्पण. विरोधकांकडून आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर, मंत्री गडकरी यांचं गौप्यस्फोट. केजरीवालांचा राजीनामा म्हणजे उशिरा सुचलेला शहाणपणा, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी केजरीवालांना सुनावलं. बँका सोमवारी सुरू राहणार, ईदची घोषित सुट्टी बुधवारी.